आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित सर्व पिंपळगावचे ग्रामस्थ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, आमच्या सर्व महिला भगिनी, आज प्रचाराच्या निमित्तानं या सभेला संबोधित करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके दादा आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि वेळ खूप झालेला आहे, तुम्हाला ऊन लागतंय, सन्मान्य व्यासपीठ जिल्हा परिषदचे उमेदवार आदरणीय विष्णू काका, मी माझं भाषण सुरू करण्याआधी या आपल्या महाराष्ट्राचा ठाण्यावर म्हणून ज्यांनी अनेक वर्ष या महाराष्ट्राची सेवा केली आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तयारीला लागत असताना त्यांचा दुर्दैवी विमान अपघातात मृत्यू झाला, अशा आपल्या आदरणीय दादांना आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि भाषणाला सुरुवात करत असताना पिंपळगाव हे गाव आम्ही या सभेसाठी निवडलं आणि आपली पहिली आणि शेवटची सभा आहे माताशी. आपण प्रचारामध्ये कुठे सभा त्या ठिकाणी घेतल्या नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी शोकसागरात बुडाला होता. परंतु आपले विचार सुद्धा पक्षाचे विचार, कार्यकर्त्यांचे विचार सर्वांपुढे मांडण्यासाठी एक संधी उपलब्ध करण्यासाठी या सभेचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी या ठिकाणी उमेदवारी घेत असताना किंवा काकांनी उमेदवारी घेत असताना आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर आम्ही ही उमेदवारी त्या ठिकाणी घेतलेली आहे. कारण मला माहिती आहे, 20-25 वर्ष या ठिकाणी राजकारणात काम करतोय. आंबेगाव तालुक्यामध्ये शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि दिलीपराव वळसे पाटील दोन माणसं सोडली आणि त्याच्या आधी किसनरावजी बाणखेले, तर मला वाटत नाही कोणी इथं साधी वीट या आंबेगाव तालुक्यात आणली असेल आणि एखाद्या विकासाचं छोटं मोठं काम केलं असेल. म्हणून विरोधकांना मला विनंती करायची, तुम्ही काम करू नाही देत नाही, काम केल्यावर नावं ठेवण्यासाठी मत पटाईत झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे आपण काही निवडून येणार नाही. काल या ठिकाणी एक कोपरा सभा झाली, त्या कोपरा सभेमध्ये एक क्लिप त्या ठिकाणी माझी वाजून दाखवली. अरे बाबांनो, ही क्लिप 4-5 वर्षाची, तुम्हाला माझ्यावर काही भांडवल सापडलं नाही. तुम्ही 4-5 वर्ष मागे गेले आणि काहीतरी इथं लोकांना ऐकवायचा प्रयत्न केला.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्वतःच्या खिशातून पैसे घालून माझ्या गावात बांधलेली संघटना गेली 20 वर्षे साहेबांना काही मताधिक्य त्या ठिकाणी देणारी संघटना निर्माण केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला आमच्या घरामध्ये भांडण होतं, पक्षामध्ये भांडण होतं, त्यावेळेला राग येतो, त्रागा होतो की आपण कुठं एवढं खाली तळागाळाचं काम करणारे कार्यकर्त्यांना आपल्या मोठ्या नेत्यांमध्ये जर कुठं काही मागं पुढे होत असेल तर आमच्या घरातलं भांडण आम्ही बोलू शकतो. तुमच्या घरातल्या भांडणाचं काय झाले ते एकदा वाजून लोकांना दाखवा. आमची राष्ट्रवादी आहे, आमचे साहेब आहे, आमचे अजितदादा आहे. त्याच्यामुळे बाकीच्यांनी याच्यात नाक खुपसण्याची काही गरज नाही. तुम्ही तुमचा प्रचार, मी कधी विरोधकांवर टीका करून प्रचार केलेला नाही किंवा मला टीका करणे हे माझ्या रक्तात नाही, परंतु तुम्ही या ठिकाणी टिकली बाजवली कारण तुम्हाला माझ्या विरुद्ध प्रचार करायला काही शिल्लक राहिलेलं नाही. तुम्हाला तुमचा पराभव पुढे दिसायला लागलाय. तुम्ही पैसे वाटून लोकांना मतं मागताय, मतं विकत घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी तुम्ही करताय, नको ती आश्वासनं तुम्ही लोकांना देताय. हे चुकीच्या पद्धतीने तुम्ही जो प्रचार चालवलाय, 2 दिवसापूर्वी इंदिरानगर सारख्या ठिकाणी तुम्हाला आमच्या कार्यकर्त्यांनी कशा रंगे हात पकडले हे मी या ठिकाणी जाहीर सांगणार नाही. तुमच्या गाडीत काय काय होतं हे आम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही पळता पळता पडले असता, कार्यकर्त्यांनी पाठलाग केल्यावर पळता पळता पडले असता. आता निवडणुकीला तुम्ही 100% पडणारच आहे, पण आधी पडू नका एवढी विनंती तुम्हाला ठिकाणी मी करतो. मी अधिक या ठिकाणी बोलणार नाही. आमच्या बैलगाडा मालकांना मला या ठिकाणी मनापासून धन्यवाद द्यायचे. त्यांनी माझी उमेदवारी जाहीर झाल्यावर संपूर्ण झेडपी गटात म्हणा किंवा आंबेगाव तालुक्यातील सर्व बैलगाडा मालकांनी या पूर्ण पंचायत समिती गटामध्ये किंवा जिल्हा परिषद गटामध्ये फोन करून स्वतः या गावांना भेटी देऊन आमचा उमेदवार आहे, आमचा गाडीवाला उमेदवार आहे, जो प्रचार त्यांनी माझा या ठिकाणी मनापासून केला, मी त्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि मगाशी कुणीतरी सांगितलं की पिंपळगावाने माझं काय नातं आहे. पवार साहेबांचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे भरवण्याचं नियोजन झालं त्यावेळेला मताशेठ आमच्या गावात घाट नव्हता. मी फक्त गाडा मालक होतो, मी घड्याळावर पण सुद्धा उभा राहत नव्हतो. आणि एक चांगली बारी त्यावेळेला आमच्या असायची आणि नियोजन करायचं जबाबदारी पिंपळगाववर दिली. पिंपळगावचे सगळे ग्रामस्थ बसले, दत्ताशेठ अध्यक्ष होते, मी उपाध्यक्ष होतो. आणि इथं घड्याळावरती कोणाला ठेवायचं असा सामूहिक निर्णय ज्यावेळेला गावामध्ये मांडण्याची वेळ आली त्यावेळेला संपूर्ण गावाने आणि संपूर्ण गाड्या मालकांनी सांगितलं की शिवाजी शेठला या ठिकाणी आपण घड्याळावरती त्या ठिकाणी उभं करायचं. छान यात्रा झाली, जोरात यात्रा झाली, घड्याळाचं काम मी पारदर्शकपणे केलं, परंतु ते घड्याळ एवढं माझ्या डोक्यात गेलं माता शेठ की मी माझ्या गावात त्या दुसऱ्या वर्षी यात्रेला सुरुवात केली, गाड बांधला आणि त्या गावात मी तुम्ही काय मला घडल्यावर त्या ठिकाणी पाहत असता. आंबेगाव तालुक्यात चांगल्या मोठ्या यात्रा कुठं असतील किंवा बाहेर नगर जिल्ह्यात पुण्याला यात्रा असतील तर त्या ठिकाणी सुद्धा तुमचा आंबेगाव तालुक्याचा एक सुपुत्र म्हणून मला त्या ठिकाणी मानाने बोलवलं जातं आणि न्याय द्यायचं काम कसं असतंय हे सर्व गाड्या मालकांना त्या ठिकाणी माहित आहे. मला अधिक बोलून आपल्या या ठिकाणी वेळ घ्यायचा नाही. मला सांगायचं एवढंच, पिंपळगावनी मला घड्याळ दाखवले, पिंपळगावने मला घड्याळ हातात घ्यायला लावले. आता पिंपळगावची जबाबदारी आहे की हे घड्याळ पंचायत समितीत आणि जिल्हा परिषद न्यायचंय. एवढी विनंती या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी करतो. अधिक न बोलता या ठिकाणी वेळ झालेला आहे. मी जास्त न बोलता आपल्या सर्वांचा आभार या ठिकाणी मांडत असताना या बैलगाडा शर्यतीमध्ये एक प्रसंग मी फक्त सांगून माझं भाषण बंद करणार आहे. बैलगाडा शर्यतीवर ज्यावेळेला बंदी आली त्यावेळेला नामदार साहेबांशी आम्ही बोललो. यात्रेचा फुल हंगाम सुरू होता आणि म्हटलं हे आता गाडेवाले आपली सत्ता आहे साहेब, गाडेवाले काही ऐकणार नाही. साहेबांनी सांगितलं तुम्ही मुंबईला या. मी दत्ता शेठ मुंबईला गेलो आणि जिल्ह्याचे SP आणि जिल्ह्याचे कलेक्टर त्या ठिकाणी बोलवले. अजितदादांची आणि स्वर्गीय RR पाटलांची मिटिंग, त्यावेळेला RR Patil गृहमंत्री होते आणि आमची मिटिंग त्या ठिकाणी लावली. साहेब आले नाही, साहेब तुम्ही जावं, मी साहेबांशी बोललेलो आहे. अजितदादा त्या ठिकाणी होते, RR Patil होते आणि आम्ही सांगितलं बाबा आता या पोलीस काय आमची यात्रा बंद करतात, घाटात येऊन पिंजरे लावतात, आम्हाला काही यात्रा त्या ठिकाणी भरून देत नाही आणि प्रचंड गाड्या मालकामध्ये नाराजी आहे, लोकांमध्ये नाराजी आहे. त्यावेळेला अजितदादांनी SP ला आणि कलेक्टरला सांगितलं या बैलगाडा मालकाला तुम्ही रोखायचं नाही. तुम्हाला जर काही रोखायचं असेल तर ज्या पुणे जिल्ह्यामध्ये 2 नंबरचे धंदे बंद करा, खूप मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत्या त्या बंद करा, तर ह्या गाड्या मालकाला तुम्ही त्या ठिकाणी रोखायचं नाही, असा जाहीर आदेश आमच्या समोर देणारा नेता म्हणजे अजित दादा. त्या निमित्ताने ही आठवण या ठिकाणी सांगतो. मी अधिक न बोलता आपण सर्वजण या मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित.